हेडलाईन्स नंतर सगळ्या घडामोडी सविस्तर पाहूया. डोंबिवलीच्या नांदिवली परिसरामध्ये शिंदे गटाचा पदाधिकारी आणि त्याच्या चालकामध्ये रक्तरंजित राडा झालेला आहे. त्यांनी एकमेकांवरती भर रस्त्यात चाकून हल्ला केलेला आहे. दोघेही गंभीर जखमी आहेत. शिंदे गटाचे पदाधिकारी सुदाम जाधव आणि त्यांचा चालक मनोज नाटेकर यांच्यामध्ये पैशावरून वाद झाला. त्याच वादातून हा चाकू हल्ला झालाय. या हल्ल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. दरम्यान मानपाडा पोलिसांनी मनोज नाटेकरला अटक केली आहे. या घटनेसंदर्भातली माहिती देत आहेत माझे सहकारी अमजद खान. अमजद, नेमकं काय घडलं या ठिकाणी?
तृप्ती, डोंबिवली पूर्वेतील नांदिवली परिसर आहे. या परिसरात शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आहेत सुदाम जाधव आणि त्यांचा एक चालक आहे. सुदाम जाधव हे स्कूल व्हॅन चा त्यांचा व्यवसाय देखील आहे आणि त्यांच्यावर एका व्यक्तीने नांदिवली चौकात ज्याचं नाव आहे मनोज नाटेकर त्यांनी चाकूने हल्ला केला अशी माहिती आहे. आणि त्यानंतर सुदाम जाधव आणि त्या व्यक्ती मनोज नाटेकर यांच्यात वाद सुरू झाला. या वादानंतर दोघांनी एकमेकांना मारहाण केली. सध्या आपल्याकडे जे व्हिडिओ समोर आला त्यामध्ये दिसत आहे की कशा प्रकारे शिवसेना शिंदे गटाचे जे पदाधिकारी आहेत सुदाम जाधव हे मनोज नाटेकर याला मारहाण करताना दिसत आहे. लोकांनी त्या ठिकाणी बग्याची भूमिका घेतली होती, याची माहिती पोलिसांना देण्यात आली. मनोज नाटेकर हा पळून गेला होता. सध्या अशी माहिती आहे की मानपाडा पोलिसांनी मनोज नाटेकर याला ताब्यात घेतले आहे. पैशाच्या घेवाणदेवाणवरून हा संपूर्ण वाद झाला आहे. जे सुदाम जाधव यांच्या स्कूल व्हॅनचा व्यवसाय आहे त्यामुळे हा जो मनोज नाटेकर आहे त्यांच्याकडे चालक होता आणि 3 महिन्याचे पगार सुदाम जाधव यांनी दिलेला नाही असा त्याचा आरोप आहे. आणि त्या आरोपानंतर त्यांनी आज वाद घातला आणि धारदार शस्त्राने हल्ला केला आणि त्याचा प्रतिकार सुदाम जाधव यांनी केला. मात्र या दोघांमध्ये भर रस्त्यात रक्तरंजी राडा झाला आणि दोघांनी एकमेकांना मारहाण केली. मात्र सुदाम जाधव यांनी देखील मनोज नाटेकर याला बेदम मारहाण केली आणि त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला ज्यामध्ये सुदाम जाधव हे क्रूरपणे मनोज कोटक याला मनोज नाटेकर याला मारहाण करीत आहेत. सध्या या प्रकरणात आता मनोज नाटेकर याला मानपाडा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पुढील तपास सुरू आहे आणि या प्रकरणात परस्पर विरोधी गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे.
निश्चित अमजद, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.